जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेशानंतर अंमळनेरचे राष्ट्रवादीचे आमदार अनिल भाईदास पाटील यांनी केलेल्या टीकेवर शिरीष चौधरी यांनी पलटवार केला आहे. शिरीष चौधरी शिवसेना काय एमआयएम मध्ये गेले तरी आम्हाला काहीही फरक पडणार नसून नंदुरबार मधले राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला असून आगामी नगरपालिका निवडणुकीमध्ये आम्ही त्यांच्या एकाही उमेदवाराला सोबत घेणार नसल्याची टीका आमदार अनिल भाईदास पाटील यांनी केली होती. याच टीकेला आता माजी आमदार शिरीष चौधरी यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. अंमळनेर नगरपालिकेत आमदार अनिल भाईदास पाटील यांना एकही नगरसेवक निवडून आणता आलेला नव्हता, ते अपघाताने पुन्हा आमदार झाले असून मंत्रीपद न मिळाल्याच्या हताशेतूनच ते असले बेताल वक्तव्य करत असल्याची टीका शिवसेनेचे नेते माजी आमदार शिरीष चौधरी यांनी केली आहे. गतकाळात अंमळनेर नगरपालिकेत माजी आमदार शिरीष चौधरी परिवाराचे 12 नगरसेवक, तर माजी आमदार साहेबराव धोंडू पाटील यांचे उर्वरित नगरसेवक होते. आमदार अनिल भाईदास पाटील एकही नगरसेवक निवडून आणू शकलेले नव्हेत, त्यामुळे नगरपालिका निवडणुकांमध्ये त्यांची आम्हाला गरज नसून शिवसेनेची स्वबळावर लढण्याची तयारी असल्याची भूमिका शिरीष चौधरी यांनी मांडली आहे. आम्ही एकनाथ शिंदे आणि गुलाबराव पाटील यांच्या नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश केला असून महायुतीबाबत सर्व अधिकार त्यांना असल्याने आमदार अनिल पाटील यांना विचारत कोण, अशी टीका देखील शिरीष चौधरी यांनी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ते मुळामध्ये ते भारतीय जनता पार्टीत होते, त्याच्या अगोदर अपक्ष होते, त्याच्या आधी त्यांची पूर्ण घराण्याचा जर का परंपरा बघितली तर ते काँग्रेसमध्ये होते. नवीन काय केलं त्यांनी की शिवसेनेमध्ये जायचं? त्यामुळे केवळ फक्त आता आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्याच्या दृष्टिकोनातून कोणाचा तरी हात धरला पाहिजे, कोणाची तरी सोबत ठेवली पाहिजे, असा एक पक्ष ते शोधात होते. त्या शिवसेनेच्या माध्यमातून आपल्याला काहीतरी मिळू शकतं, निवडणुकीकरता काही जे बळ लागतं ते बळ मिळू शकतं, याच्याकरता नंदुरबार जिल्ह्यामध्ये त्यांनी खऱ्या अर्थाने आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्याकरता हा प्रयत्न आहे. आमच्या अंमळनेरचा जर का विचार केला तर आम्हाला ते कोणत्याही पक्षात गेले, शिवसेना सोडून अजून कुठले 10 पक्ष MIM मध्ये जरी गेले तरी सुद्धा आम्हाला त्याचा कुठलाही फरक पडत नाही. त्यामुळे आम्हाला ती काही चिंता करायची गरज नाही. आता महायुती म्हणून नंदुरबार जिल्ह्यामध्ये त्यांना जर का निवडणूक लढवायची असेल तर ते कदाचित लढवतील. त्यांच्या एकाही उमेदवाराला आम्ही जवळ करणार नाही. महायुती म्हणून आमची भारतीय जनता पार्टी, ओरिजिनल शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस असाच विचार होऊ शकतो झाला तर, पण त्यांच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी विचार करण्याची अख्ख्या जिल्ह्यात, जळगाव जिल्ह्यात आम्ही विचार करणार नाही.
मी प्रथम दीपावलीच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आणि काल जे आमदारांनी बेतल वक्तव्य केलं, कारण त्यांना या वक्तव्याचा कुठलाही अधिकार आहेत नाही, ते त्यांच्या पक्षाचे आहेत आणि शिवसेना ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर आम्ही तिथं आलेलो आहे. पालकमंत्री माननीय गुलाब भाऊंच्या नेतृत्वावर आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि त्या हिशोबाने त्याचा निर्णय घेणारा आणि सगळा अधिकार हे माननीय गुलाब भाऊंना, माननीय एकनाथ शिंदे साहेबांना, वरिष्ठांना आहेत आणि त्यामुळे त्यांनी काय बोललं काय नाही हे याच्यावर मी जास्त भाष्य करू इच्छित नाही, परंतु आमचे नेतृत्व जे सांगेल त्या हिशोबाने आणि त्या पद्धतीने आम्ही अंमळनेरमध्ये कार्य करणार आहोत. आणि माझा प्रवेश मी याच्यासाठी केला की आम्हाला तिथं शिवसेना हे स्वबळावर लढवायचं आहे, तर त्यामुळे आम्हाला त्यांचीच आवश्यकता नाहीये. तर त्यांनी कसंही बेताल वक्तव्य केलं त्याला काही अर्थ नाही.